अकोट येथील अनिकेत कुऱ्हाडे हे तेवीस फेब्रुवारीला रात्री दहाच्या सुमारास कामावरून घरी परत आले तेव्हा मोटारसायकलच्या उजेडात त्यांना घरात भला मोठा अजगर दिसल्याने घाबरले. हे परिसरातील लोकांना माहीत पडताच घाबरगुंडी उडाली. एकतर रात्रीची वेळ, नागरिकांनी अजगराला पाहता क्षणीच घबराटीचे वातावरण झाले होते. अनिकेतने सर्पमित्र योगेश दवंडे यांना फोन करून पाचारण केले. सर्पमित्राने तात्काळ येऊन अथक परिश्रमानंतर अखेर त्या अजगराला सुरक्षितपणे पकडून त्यास आपल्या नैसर्गिक अधिवासात सोडले. यामुळे नागरिकांच्या मनाला धीर आला. प्रतिनिधी संतोष माने.
आवाज नको कर रे, आवाज नको कर रे, आवाज नको कर रे, आवाज नको करू.
तू आवाज नको करू. ते नाही आहे.
पाहिजे आरामशीर पाहिजे रे भैया,
अ, फेकते थांब, त्याला आवाज चुप राह मग पाहिजे.
पाहिजे पाहिजे आरामशीर. हा
तू शुभम शुभम दूर दूर.
येऊ दे ना, येऊ दे ना, येऊ दे ना. काढ नका, काढ आरामशीर. फक्त त्याला जखम नको लागू दे. पाहिजे टीन. हा टीन पाहिजे भैया.
तू लई दाखव रे इकडे. तू होय शुभम मांग.
हम्म. टीन पाहिजे भैया.
ते तेवढं मागव शुभम तू.
हम्म.
शुभम, तू मांगावर.
हम्म. टीन पाहिजे भैया,
तीन लई हे आहे तो लटकला का सा.
टीन पाहिजे त्याचा फक्त
तोंड पाहिजे, तोंड हा दाखव, तसं टॉर्च दाखव.
पाहिजे. हा आरामशीर, आराम आरामशीर.
हा आला.
पोतं पाहिजे काय?
पोतं ते पोतं.
पोतं दे, आरामशीर पाहिजे. हा
शुभम, ये इकडे तू.
हो आरामशीर.
शुभम,
हो हो
आता काहीच नाही होत ना काम.
शुभम.
हो हो शांत राहा रे, होय शांत राहा.
आवाज नको करू, आवाज नको करू. चांगलं ते कट्ट चांगलं ते फेकून दे कट्ट बी कामावर.
हे घे.
फुटेल आहे का बाहेर?
उचल नाही ना.
हा बरोबर मला मोबाईल.
शुभम.
हे घे भैया कट्ट पाहिजे, बरोबर पकडतो. हा दुसरं कट्टा आहे का अजून एखादं पाहिजे तयार ठेव. चांगलावाला कट्टा तयार ठेव.
इकडे टॉर्च दाखवतो फक्त.
हो
कुठे घेऊन राहिले?
पाहिजे. हां.
गेला गेला आता काही टेन्शन.
अजगरच आहे ना हा.
अजगर आहे ना तो.
अजगरच आहे.
हम्म.
अजगर कसे काय घातले तर काय होतं चांगलं पोतं.
<laughs> तो कट्टा आहे का दुसरं चांगलं? थांब थांब, पोता आणतो. तेच कट्टा बरं आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि
बापा धरला की <laughs> मला फाटून
फाटेल आहे का ते पाहिलं
सबस्क्राईब नक्कीच करा.
राहिली ती.
फाटेल आहे का ते?